तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
डी.वाय. पाटील शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी. पाटील यांनी शैक्षणिक क्षेत्रात दिलेल्या असीम योगदानाबद्दल जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नवी दिल्ली येथे झालेल्या 13व्या इंडियन एज्युकेशन समिटमध्ये हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. डॉक्टर संजय डी. पाटील हे डी.वाय. पाटील एज्युकेशन सोसायटीचे अभिमत विद्यापीठ कोल्हापूर, डी.वाय. पाटील कृषी व तंत्र विद्यापीठ तळसंदे कोल्हापूर आणि डी.वाय. पाटील इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी आकुर्डी पुणे या तीन विद्यापीठांचे कुलपती म्हणून, त्याचबरोबर अनेक शिक्षण संस्थांचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. वैद्यकीय, अभियांत्रिकी, आर्किटेक्चर, कृषी, व्यवस्थापन, फार्मसी, फिजिओथेरपी, हॉस्पिटॅलिटी आदी विविध क्षेत्रामध्ये गुणवत्तापूर्ण उच्च शिक्षण देणाऱ्या विविध 50हून अधिक संस्थांचे डॉक्टर संजय डी. पाटील नेतृत्व करत आहेत. उत्तम अभियंते, डॉक्टर्स, पदवीधर घडवून देशाची आरोग्य सेवा आणि तंत्रज्ञान क्षेत्रात डी.वाय. पाटील ग्रुपने मोठे योगदान दिले आहे. संशोधन आणि नाविन्यपूर्ण शैक्षणिक उपक्रम यावर विशेष भर दिला जातो. अत्याधुनिक कॅम्पस, सुसज्ज प्रयोगशाळा आणि अन्य सुविधा, आधुनिक तंत्रज्ञान, पूरक अभ्यासक्रम, प्लेसमेंटवर विशेष लक्ष यामुळे डॉक्टर संजय डी. पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिक्षण संस्थेने विशेष ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन जीवनगौरव पुरस्कारासाठी डॉक्टर पाटील यांची निवड करण्यात आली आहे. डॉक्टर संजय पाटील यांना जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल डी.वाय. पाटील ग्रुपच्या वतीने कार्यकारी संचालक डॉक्टर ए. के. गुप्ता यांनी अभिनंदन केले. यावेळी ग्रुपचे विश्वस्त पृथ्वीराज संजय पाटील, सौ वृषाली पृथ्वीराज पाटील, डॉक्टर एस. बी. पाटील, श्री अमोल गाताडे, श्री पी. डी. उके आदी उपस्थित होते. डॉक्टर संजय पाटील यांनी शिक्षण क्षेत्रात दिलेल्या योगदानाबद्दल राष्ट्रीय शिक्षण सन्मान, विद्याभारती award, Kohinoor of India award, राष्ट्रीय विद्या सरस्वती पुरस्कार, National Education Leadership Award, Bharat Gaurav Award, Akhil Bharatiya तंत्र परिषदेचा जीवन गौरव पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी यापूर्वी गौरवण्यात आले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.